नमस्कार, Swar vigyan या नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करतो. दरवर्षी नवीन वर्ष येतं आणि नवीन वर्षाबरोबर येतं आपलं रिझोल्युशन्स म्हणजे आपले संकल्प. मी यावर्षी या या गोष्टी करेल, मग मी यावर्षी असं असं प्लॅन करेल. ह्या सगळ्या गोष्टी आपण डिसेंबर महिन्यामध्ये थोड्याशा डिसाईड करतो आणि 1 ते 10 जानेवारीमध्ये आपण पूर्ण जोर लावून किंवा पूर्ण मेहनतीने आपण त्या गोष्टी करतो आणि हळूहळू हळू त्या मागे पडत जातात. असं मस्करीमध्ये म्हटलं जातं ना की जे रेग्युलर व्यायामशाळेत जाणारे आहेत त्यांनी 1 जानेवारी ते 10 जानेवारी यामध्ये येऊ नका, कारण की त्यावेळेला सगळ्या संकल्प केलेल्या व्यक्तींची गर्दी असते त्या दिवशी आणि नंतर मग संकल्प हळूहळू हळू कमी होत जातो. पण संकल्प हा तोडण्यासाठीच असतो असं आत्ता काहीसं गमतीने म्हटलं जाऊ लागलेलं आहे. तर या गोष्टीवर आपल्याला मात करता आली पाहिजे असं मला वाटतं. यासाठी आपल्याला शिवस्वरोदय शास्त्रामध्ये एक उपाय सांगितला आहे की आपण जी गोष्ट ठरवतो ते जर आपण सूर्यनाडीमध्ये ठरवली, जेव्हा आपली सूर्यनाडी ॲक्टिव्ह आहे त्यावेळेला आपण तो संकल्प केला तर ती आपली गोष्ट पूर्ण होत असते. किंवा आपली सूर्यनाडी आपल्याला ॲक्टिव्ह करायची आहे आणि आत्ता आपण जे काही प्रोसेस पाहणार आहोत ते आपल्याला करायचे आहे. मी निश्चित सांगतो की आपला संकल्प 2025ला जो आपण करणार आहोत तो पूर्ण होणार आहे, निश्चितपणे होणार आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला आपली सूर्यनाडी ॲक्टिव्ह करायची आहे. जे व्यक्ती पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असेल त्यांच्यासाठी सांगतो की सूर्यनाडी ॲक्टिव्ह करायची असेल तर आपल्याला आपली चंद्रनाडी म्हणजे डावी नाकपुडी बंद करायची, उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आणि त्याच नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा, उजव्या नाकपुडीने श्वास सोडायचा, म्हणजे काही वेळामध्ये आपली सूर्यनाडी ॲक्टिव्ह होईल. असं आपल्याला कमीत कमी 20 वेळेला करायचं आहे. आपली सूर्यनाडी ॲक्टिव्ह झाली की त्यानंतर आपण संकल्प जो आहे आपला तो मोठ्याने म्हणायचा आहे किंवा लिहून काढायचा आहे. उदाहरणार्थ 1 जानेवारी 2025 पासून मी दररोज सकाळी लवकर उठणार आहे. 1 जानेवारी 2025 पासून मी रोज सकाळी लवकर उठणार आहे. हे तुम्ही वाक्य जे आहे ते कमीत कमी 5 वेळा म्हणा किंवा तुम्ही लिहा. एका वेळेला आपले 3 संकल्प असतात, 4 असतात, 5 असतात, 10 असतात. आपण 3 संकल्पापर्यंत या गोष्टी करू शकतो. फक्त प्रत्येक संकल्प आपल्याला 5-5 वेळा लिहायचा आहे. असं दिवसातून तुम्ही 3 वेळा करा, 2 वेळा करा, तुम्हाला जाणवेल की सूर्यनाडीमध्ये आपण जे डिसाईड करतो, सूर्यनाडी चालू असताना आपण ज्या गोष्टींचा विचार करतो त्या गोष्टी लवकरात लवकर पूर्ण होतात आणि त्या तडीस जातात, म्हणजे पूर्णत्वाकडे जातात. यासाठी आपण अशा प्रकारे संकल्प केला तर आपल्याला जाणवेल की आपला संकल्प जो आहे तो पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे.
आणि आपल्याला एक शक्ती मिळते, आपले विचार फर्म होतात, आपले विचार स्थिर होतात आणि आपली जी काही इच्छाशक्ती आहे ती चांगल्या प्रकारे कार्यरत होत असते. यासाठी स्वरविज्ञानामध्ये संकल्प कसा करायचा हा व्हिडिओ आपण आज बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब केलं करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे हा पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. लक्षात ठेवा, आपल्याला कोणतंही काम पूर्ण करायचं असेल, संकल्प करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला आपली सूर्यनाडी ॲक्टिव्ह करायची आहे. ती कशी करायची त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचा काय संकल्प असेल तर लिहून ठेवा किंवा तो संकल्प अशा प्रकारे तुम्ही करा आणि मग पूर्ण झाला की आपल्याला कमेंट तुम्ही नक्की करा. धन्यवाद.